अर्धापूर तालुक्यातील चेनापूर येथील शेतकऱ्याच्या ऊसाला शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे झाले नुकसान. अर्धापूर तालुक्यातील शेतकरी गजानन देशमुख यांच्या शेतातील उभ्या असलेल्या ऊसाला 18 डिसेंबर रोजी सकाळी शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने 2.5 एकरमधील ऊस जळून खाक झाला आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्याला तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर येथील शेतकरी गजानन व्यंकटराव देशमुख यांनी आपल्या शेतात 2.5 एकरमध्ये ऊसाची लागवड केली होती, परंतु सोमवारी सकाळी ऊसाला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याला महावितरण कंपनी जबाबदार असल्याचा आरोप गजानन देशमुख यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतातून जाणाऱ्या विजेच्या तारा हटविण्यात याव्यात अशी मागणी त्यांनी महावितरणकडे वारंवार केली होती, परंतु महावितरण कंपनीचे त्याकडे दुर्लक्ष झाल्याने शॉर्ट सर्किट होऊन गजानन देशमुख या शेतकऱ्याचे सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी अर्धापूर येथील महावितरणच्या कनिष्ठ अभियंत्याला निवेदन देऊन तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
माझं नाव गजानन देशमुख, राहणार चेनापूर. माझी इथं 20 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये 1 हेक्टर ऊसाची लागवड केली होती. ऊस तोडणी चालू असताना काल अचानक शॉर्ट सर्किट झाले महावितरणच्या गलथान कारभारामुळं आणि ऊसाने अचानक पेट घेतला आणि आपण बघताय पाठीमागं माझा 1 हेक्टर ऊस जळून खाक झालेला आहे. तरी महावितरण कंपनीने मला काहीतरी मदत करावी एवढी विनंती आहे.
किती नुकसान किती झालं तुमचं?
नुकसान जवळपास 2 ते 2.5 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
काय जीवितहानी वगैरे झाली?
जीवितहानी झालेली नाही. सर्व म्हणजे जनावरे वरी आकड्यावर होते, त्याच्यामुळे जीवितहानी टळली.
या अगोदर महावितरणला काही सूचना दिल्या होत्या का?
हो, वारंवार महावितरणला सूचना दिल्या, पण त्यांनी काय टाळाटाळ केली. काय मजूर मागितले तर पैसे मागू लागले, लाईनमॅन पैसे मागू लागले. आपण पैसे काय म्हणून द्यायचे? आपण दर महिन्याला वीज बिल भरतो, सगळं भरतो, वर्षाच्या वर्षाला.
ऊस जळल्यानंतर महावितरणचे कर्मचारी वगैरे पंचनामा वगैरे केले?
हो, पंचनाम्याला आज आलेत. काल ऊस जळायला आज आलेत पंचनाम्याला. पंचनामा चालू आहे, पण त्यांनी काहीतरी मदत द्यायला पाहिजे, कारण त्यांच्यामुळेच ही घटना घडलेली आहे.
किती वाजताच्या दरम्यान घटना घडलेली?
सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान घटना घडलेली आहे.
नेमकी आता मागणी काय तुमच्या?
काहीच नाही, आम्हाला नुकसान भरपाई देण्यात यावी महावितरण करून, एवढीच विनंती.
बरं, ओके, डन.